प्रभू तुम्हाबरोबर असो.
आणि तुमच्या अंतर्यामी.
मत्तय लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन.
हे प्रभू, तुझा गौरव असो.
तो तरुण त्याला म्हणाला, मी हे सर्व पाळिले आहे, माझ्या ठाई अजून काही उणे नाही. येशू त्याला म्हणाला, पूर्ण होऊ पाहतोस तर जा, असे तुझे असेल नसेल ते सर्व विकून दरिद्र्यास दे, म्हणजे तुला स्वर्गात संपत्ती मिळेल, आणि चल माझ्या मागे ये. पण ही गोष्ट ऐकून तो तरुण खिन्न होऊन निघाला, कारण त्याची मालमत्ता पुष्कळशी होती. प्रभूचे शुभवर्तमान.
हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझी स्तुती असो.
ख्रिस्तमध्ये माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, सार्वकालिक जीवनाकरिता अभिलाषी असलेल्या एका युवकाला येशू उत्तर देतो, तुला जर पूर्ण व्हायचं असेल तर सर्व काही विकून गोरगरिबांना दे आणि मला अनुसर, माझे अनुगमन कर, माझा पाठलाग कर. माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, याकरिता वापरलेला जो ग्रीक शब्द आहे तो ग्रीक शब्द आहे तेलिओस. म्हणजे तेलिओस या शब्दाचा अर्थ आहे शेवटचा. येशू ख्रिस्ताचे संपूर्ण अनुकरण करण्यासाठी जी काही गोष्ट आपणास अडथळा आणते त्या सर्व गोष्टींचा त्याग करणे अनिवार्य आहे. आणि शेवटपर्यंत, शेवट म्हणजे संपूर्ण परिपूर्णता, संपूर्णता, शेवटची परिपूर्णता या स्तरापर्यंत पोहोचण्यासाठी धनाचा त्याग सुद्धा करणं अनिवार्य आहे. कदाचित येशू आपल्याला असं सांगत आहे की सर्व काही विका, अक्षरशः सर्व काही विका, तर खरोखर आपण आपल्या बँक बॅलन्सचा त्याग करावा का, असा प्रश्न आपल्या मनात उत्पन्न होऊ शकते. येशू ख्रिस्त धनाचा धिक्कार करत नाही. होय, आपल्याकडे बँक बॅलन्स आहे, संपत्ती आहे, ते सर्व चांगले आहे, परंतु जर हे बँक बॅलन्स, संपत्ती आपणास प्रभू येशू ख्रिस्ताचे अनुकरण व अनुसरण करावयास परावृत्त करत असेल तर ही सगळी गोष्ट वाईट आहे. आणि ही संपूर्णतेसाठी धनी असूनही आपण संपूर्ण बनू शकतो. या धनाचा सही उपयोग करून, खरा उपयोग करून, परोपकारी उपयोग करून याकरिता आपण तयार आहोत का? या प्रश्नावर मनन करूया. आमेन.